दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दहिटणे येथील साईबाबा विद्यामंदिर आणि समाधान माध्यमिक प्रशाला येथे सुवर्णरत्न श्रीपती गज अश्वपती न्यायालंकार निश्चयाचा महामेरू बहुजनास्य आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी नीतिवंत बुद्धिवंत गुणवंत यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमात सुरुवातीला प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा याचं गायन करत विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. यावेळी विद्यार्थ्यांची भाषणं, गीतं, पोवाडे आदींनी परिसर दणाणून गेला होता. या कार्यक्रमास प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वर्ग आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.